नेता जबाबदारी, नेता त्यांचे पगार वाढवून देत नाही. कधीतरी आपले पोरं मोठे होते ना. आपल्याला हे बघा, माझं स्वप्न काय आहे? मी तुम्हाला 13-14 महिन्यापासून सांगतो, फाटक्या कपड्यातल्या आपल्या आईबापांना रात्रंदिवस कष्ट करून माझं लेकरू काहीतरी होणार आहे हे डोळ्यात बघितलं. तुम्ही चांगला उद्योगी होताल हे बघितलं, तुम्ही चांगला व्यावसायिक होताल हे आईबापांना बघितलं, तुम्ही अधिकारी होताल, नोकरदार होताल हे प्रत्येक आईबापानं मुलगा मुलगी डोळ्यात बघितलेली की होईल म्हणून. ते जर होणार नसलं ते करायसाठी तुम्हाला पाऊल उचलावं लागणार आहे. का स्वप्न बघू नाही? किती दिवस आपल्या आईच्या पायात फाटलेली चप्पल ठेवायची तुम्हाला? किती दिवस आपल्या बापानं फाटलेल्या धोतर फाटलेली पॅन्ट घालायची? किती दिवस बघायचे तुम्हाला? तुम्हाला कवर ह्याच नेत्याला निवडून देऊन यांनाच कवर तुम्हाला मोठं झालेलं बघायचं. काय मजा आहे तुम्हाला त्याच्यात? ते सांगतं माझ्या पोरानं गाडी घेतली 90 लाखाची, आणि आपण म्हणतो आमच्या साहेबाच्या भैयाने घेतली. त्या भैयाला वड्यात नेऊन कुठे येऊन जरशी सगळ्या गावात सांगतो भैयाच्या गाडीत पूजाला गेलो तुम्ही. तू कवा तुला लाज वाटणार आहे का नाही? कवा तरी सांग ना. महालेकरू अधिकारी झाले आणि त्याने 90 लाखाची गाडी घेतली, त्याच्या गाव होतं पूजाला. मई पोरगी अधिकारी झाली आणि त्या पोरीचे तिने गाडी घेतली आणि त्या पूजाला गाव होतं. तुम्हाला काय आनंद आहे त्याच्यात? सगळ्या दुनियात सांगत हिंडता आमच्या साहेबाचं बस स्टँडच्या शेजारी, नवीन बस स्टँडच्या शेजारी सगळी जागा आहे आणि त्याच्यावर कॉम्प्लेक्स बांधलाय आमच्या साहेबांना. तुला काय करायचं? तो या साहेबाला बांधलं त्यात गाडी तू का त्याला? तो या साहेबाला तुला का फुकट गाळा देणार आहे का देव? तुला काय फुकट म्हणणार आहे का तू आता पिढी भरीचा दुकान टाक मग फुकट चालेव? नाही होणार आहे कवाच. तुम्ही का भूषण सांग तुमच्या लेकरात? माझं स्वप्न काय बाबा, माझा गोरगरीब मराठा, या गोरगरीब मराठ्यांच्या अंगावरती कडक कपडे चढले पाहिजे, लेकरं अधिकारी बनून. मी सकाळी सांगितलं, आपल्या खेड्यापाड्यात कसं असतं, आपला आजोबा सगळे गावात बसले असते पारावर, नाही ते एखाद्या लिंबा झाडाखाली, हाटलाकडे ते नसते, हाटलाकडे दुसरी गँग असते आपली. म्हातारे माणसं सगळे मंदिराकडे किंवा पारावर असते. अरे त्या आजोबाला वाटलं पाहिजे माझा नातू किंवा माझी नात अधिकारी झाली. त्या म्हाताऱ्यानी अशा मिशात पिळलेल्या पाहिजेत टकाट, मग अधिकारी झाले नात, अशा मिशा पिळलेल्या पाहिजेत. अरे तुम्हाला टाईट कॉलर हे करायचं का नाही का? कडक टोपी घातली पाहिजे आपल्या आजानी आजीनी, आपल्या बापानी आईनी कडक साडी घातली पाहिजे तिने सुद्धा. स्वप्न नाही बघायचे. लेकरू अधिकारी झालं तिचं, तिची लेक अधिकारी झाली, ती कडक साडी घालणार आहे, तिचा बाप कडक टोपी घालणार आहे. तुम्हाला किती दिवस फाटक्यात राहायचं रे? हा, लोकाला मोठं करायचं, तुम्हाला तुमची जात किती दिवस फाटक्यात ठेवायची? किती दिवस तुम्हाला स्वप्न नाही बघायचं? राज्यापासून केंद्रापर्यंत माझ्या समाजाचे अधिकारी राहिले पाहिजे, नाही बघायचं? परत तोंड घेऊन सांगा सगळे अधिकारी त्यांचेच.
तुम्हाला टायमाला नेता टकोरावर घेऊन नाचाता आणि तुमचे कसं काय अधिकारी होते रे? तुमच्या पोरी तुमचे पोरं कसं काय अधिकारी होते? टाईम आला की तुम्ही म्हणतात माझ्या आत्याचा पोरग आहे त्याला एवढी बारच निवडून द्यायचं, एवढी बार त्याला उठून आपटून डांबर टकोऱ्यावर. हा, ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस नेत्याच्या मागं पळता आणि तुमचे लेकरं कसे अधिकारी होतील रे? बघू द्या ना. तुम्ही फक्त थोडा पक्ष बाजूला ठेवा, एक 4-5 वर्ष ठेवा, तुम्हाला असे जात केलेला दाखवतो मराठ्याची राज्यापासून केंद्रावर अशी भेरभिऱ्यासारखी धारदार दिसली पाहिजे. कडक टोपी म्हाताऱ्याला बी, म्हातारीला बी कडक साडी, सगळे अधिकारीच अधिकारी, कुंकड नोकऱ्या कुंकड उद्योग, कोणाचा व्यवसायच कमीच पडून तुमच्या दुधाला भाव, तुमच्या मालाला भाव, तुम्हाला लाईट कचकटून देतो. कहोर आकडे टाका, आकडे नाही हे मित्राच्या परत म्हणते नाही आकडे टाका म्हणून. तुम्हाला काय अडचणीच येऊन देत नाही ना. तुम्हाला काय आहे, तुमचा कागद आला की प्रश्न सुटला. हा, एका दणक्यात एक 5 वर्ष बाजून सोडा ना जरा, काय व्हायला लागलं तुम्हाला? आजोबा सुद्धा म्हणला पाहिजे पारावर बसल्याला, मा नात अधिकारी झाला दिल्लीला, हे म्हातारे चहा टाक लवकर. असं म्हातारीनं कडक चहा आणला पाहिजे म्हाताऱ्याला. अरे स्वप्न का बघा रे, म्हणतात आमच्या साहेबाचं म्हातारं लय ताईट आहे. तुला काय करायचं ते म्हातारं ताईट का म्हातारी ताईट आहे? दुसऱ्याच्या गप्पा हाणता ना आपले लोक इकडे वाकून चालले तर मरायची वेळ आली यांची. लोकांच तिथं कामं करू करू, लोकांच तिथं मजुऱ्या करू करू, ऊस तोडू तोडू. जाऊ द्या ना आपल्या हातातला कोयता जरा बाजूला, जरा गाजू द्या ना शांत. मराठ्याने दोन दोन हाताने मिशा पिळायला पाहिजे, दोन दोन हाताने. ज्यांनी काढ्यात त्यांनी बी वाढीला पाहिजे कपा कप दोन्ही दोन हाताने पिळायला. त्यांनी काढणाऱ्याची संख्या बरी झाली, कम काढी रे? असे लोक जळाले पाहिजेत मराठ्यावर असे. हा, पण ते करू लागा, असं होणार नाही. केव्हा होणार आहे? तुम्ही राजकारण विराहित एकत्र जात मोठी करायला लागलं हे झालं, ते होणार नाही. हे असं स्वप्न राहणार. तुम्ही रट्टे खायला मग नुसते रट्टे खा कौरवी. हे आता काय रट्टे लई दिवस झालं, लई किती दिवस खाता तुम्ही आणखी? 1-1.5 महिना, 2-1 महिने आणखी, मग कसं काय रट्टे खाता? तुम्ही जर मनातून घेतलं एवढ्या वेळेस मुलाशी जातीशी गद्दारी नाही करायची, स्वतःची जात फसवायची नाही, स्वतःचे लेकरं फसवायचे नाही. आपलं लेकरू, आपली लेक, आपली जात मोठी करायची हे जर स्वप्न तुम्ही मनात घेतलं तर झाले. कोणी काही करू शकत नाही आपलं. तुम्हाला वाटत असं वळवळ करतेत, फेसबुकला बोलत येत, व्हॉट्सअपला बोलतेत, शादीत येत, असे गचपाण्याचे रोज भारे बांधित येत, मराठी फेकून देते रोज. हा, हे असले फुटाफुटावर भेटत येत मराठ्याले. आणि काय ध्यान देऊ नका, मराठा एक जात अशी लय संयमी, लय दमदार आहे. हा, त्यांना वाटत असं दबत आहे का? दबत नाही, लय हानते म्हणून गप बसतोय, तुला काय सांगू. त्यांना वाटते काय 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 लगेच ते नेतात खाली. आपण म्हणलं का तिकडून नका जाऊ इकडून या, डर ते म्हणते डर डर जरुरी आहे, तिकडून गेले डर नाही लय कुठे ते तुला, म्हणून मी म्हणतो इकडून नाही, तू काय येडपड झाला काय, तुला हागायची जागा सुद्धा राहणार नाही इतकं हानते. म्हणून मी माझा एवढा मोठा समुदाय आहे, मी एक समाजाचं जबाबदार लेकरू आहे, म्हणून मी पायरीनं वागतोय. मला माझा समाजाचा संयम ढळू द्यायचा नाही, मला माझ्या समाजाची शक्ती बघायच्या भानगडीत पडू नका. बेट्या हो चेड्या सुद्धा अंगावर ठेवायची नाही, इतकी धोपटी देईन. हा ते संयम. आणि तुम्हाला धरणीमाय सुद्धा जागा द्यायची नाही बा पळायला. हा आणि हे पळायला लागल्यावर मागं लय पळत आहेत मराठ्याची, बेकार पळत आहेत. इथून मागं ध्यानात आणा जर, अमित काकाला विचारा, अमित काकाला विचारा तुम्ही कसे पळत आहेत. मराठ्याचा कचका कसा असतो ते जाता जाता गुजरातूनच गेलते तिकडे पानिपत कडकड कड. हा जाताना कसं केलं आणि येताना ते ह्यांनी कसं केलं बघा. ते मराठ्याला दुधारी तलवार असल्यासारखं जाताना कुठे आणि येताना कुठे, जाता जाता सुद्धा मोकळं जात नाही. काही काही जाताना सणत जातात ना, येताना गपचूप चला म्हणते, ती चालता चालता बी काहीतरी करते. तुम्ही मराठ्याची शक्ती बघायच्या भानगडीत पडू नका. उलट तुमच्या नशिबानं त्यांच्या म्हणतो मी, मी चांगला लागलोय, हा सुट्टी भेटत आहे तुम्हाला. माया जागेवर जर दुसरा असता किंवा दुसऱ्या समुदायाचा असता तर म्हणला असता एवढा समाज म्हणल्यावर एकदा बघा कडे 100% म्हणला असता. मी ते होऊ देत नाही. माझं ध्येय सगळ्या जाती धर्माचा एकोपा ठेवायचा, शांतता राहिली पाहिजे. माज असणारे मगरूर माजुरे थोडे असते, मगरूर माजुरे हे थोडे असते. यांच्यासाठी लाखानो ओबीसीतले असू द्या, सर्वसामान्यातले असू द्या, मुस्लिमातले, दलितातले, बाराबोलीदारातले प्रेम करणारे लाखानो असते. त्यांचा विचार आपल्याला कुठंतरी करावा लागतो. समजून घ्या मी तुम्हाला काय बोलतो. कुठं ते आपली जुनी म्हणे गव्हासरची किडे रगडायचे काम मराठ्याच्या हातातून कवाच झालेलं नाही. आणि मी तर तुमचा जातवान रक्ताचा आहे, ओरिजिनल रक्ताचा माणूस अशा घटना कधीच घडून येऊ देत नाही. हे पण मी मराठ्यांचं माझ्या पूर्ण करतोय. जे पूर्वीचा इतिहास आणि पूर्वीची परंपरा आहे मराठ्यांची, ती राबवण्याचं चालवण्याचं काम मी करतोय. आपण सगळ्याला धरून चाललेलो आहे, बोटाला धरून चाललेलो आहे. प्रत्येक गावात त्यावेळेसही असले होतेच चार दोन, म्हणून काय मराठा ॲक्शन घेत नव्हता, बघत होता जाऊ द्या म्हणा सोडून द्या, काय होत नाही तर अशा दिलेली. तुम्हाला वाटत असन फेसबुकला इकडं तिकडं अशा देते, आमकं होतं तमकं होतं, सण व्हाय ना, ते चार दोन जण असतेच बिचार, त्याचं काय ध्यान द्यायचं. रोडनं चालता येत नाही त्यांना. आता बऱ्याच जणांनी बघितलंय काय काहीला काय असतं रे, हे चालू असतंय. मराठ्यांची बरोबरी कुणी नाही करावं, ते कोणाचं काम नाही हो. आणि सगळ्या जातीला धर्माला धरून चालावं ते फक्त मराठ्यांनीच. हा, इथं उताळ्याचं काम नाही, उताळे टिकलेत नाही. ते अब्दुल भाई लय लांबून आलता त्यो, अब्दुल शाह अब्दाली काहीतरी होता ना त्यो अब्दुल तात्या. गपचीप माघार गेला टोले खाऊन अब्दुल चिच्याती. हे सोपं नाही इकडं. इकडं जवळ सहन करायचं तवर मराठे करतात, आणि एकदा का टिपर उचललं ना टिपरानेच हाणतात मग नुसतं. ते अब्दुल चिचा किती मोठे घेऊन आलती, घोडेन हत्तीन बैलन काही घेऊन आलती ती, गधडेन गधाडेन पुरं धोपटून धापटून माघार लावलं. ती अब्दुल शाह भाई होते ना कोणतरी निजाम भाईच्या आधी. हा अब्दाली ती आपल्याकडे निजाम भाई होते तेव्हा तिकडे ते होते. हा हे सोपं नाही म्हणा भाऊ ते तुम्ही आता. आणि आपण जरा सोडून द्यायचा या गोष्टी, चिल्लर धरून चालायला काय होतं रे तुम्हाला? कसल्याचं नाव घेता? ए ते नाव घ्यायचं लायकीच तरी येत करी. त्याला रोड आणि डांबरावर चालताय ना ते नाव घेता का रे? रोडवर कोण असतं? कुत्रे हागत असतं. किंमत काय द्यावं हे समजून घ्यायचं. आणि इथून पुढं सोशल मीडिया मराठ्यांनी चालवा. हा सोशल मीडिया चालवा सगळेजण, भराशावर राहू नका. जणून मला माहिती मिळाली, खरंही खोटं माहीत नाही, मी माहिती घेईन, पण हाई उलशी खात्रीलायक आहे. बरेच यूट्यूबवाले विकत घेतले जणू सरकार, असं कळलंय बरं का मला, मला माहीत नाही खरं आहे का खोटं, पण आता आपलं माझ्यासारख्याला बोलताना खरं असलं तर बोलावं, नाही उगाच बोलू नाही. मी माहिती घेतो, हे खोटं असेल तर काही अडचण नाही, पण असं केलं जणू विकतच घेतलेत पुरे. जाऊन द्याशी 150 घेते. घरात माझा मराठ्यांच्या घरात पोहोचलेला विचार ते कधीच विकत घेऊ शकत नाहीत. माझ्या मराठ्याचं घर कधीच ते विकत नाही घेत. भिडा मग आपले आपले भिडायचे, मग आपले मोबाईलला काम आहे. सकाळी उठलं की तेच, झोपताना तेच. हा, काही काही तर 3 वाजता झोपत नाही. कवा बघा ऑनलाईनच असतो, काय करतो आणि काय नाही त्याचे त्याला माहीत. आणि पोस्ट तर एकच टाकीत नाही, तू ऑनलाईन आहेच कस का? त्याचं जर अकाउंट चेक केलं तर एक बी पोस्ट टाकीत नाही, तू 3 वाजता ऑनलाईन टाकेलच कसं काय? तू तू करीत काय होता मग रती? 2-3 महिने भीड नाही इकडं, 2-3 महिने बाकीचे नाच सोड जरशी, आणि इकडं भीड तू करतो काय? परत म्हणतात नाही नाही मी ते टाकीतो, तू अकाउंट चेक केलं तर एक बी पोस्ट नाही. आणि 3 वाजून 20 मिनिटापासून तू काय करीत होता मग रातच्या रात्र येत आहे तिथं? काही काही तर पाठ सुरू आहेत बा, दाखवू का स्क्रीनशॉट टाकायचे का तुम्हाला?
पाठपोच जागेत तू टाकतो काय, तू धरतो आरक्षणाचं बोला ना, तू काही करना, मग काय तू काय पीक विमा बघत होता का, तू काय बघतो काय मग इतक्या रातभर काय करतो? तुम्ही इकडं ध्यान द्या जातीकडे जरा. रात्रंदिवस सोशल मीडिया तिकडं चाला ना, रात्रंदिवस तुमच्यावर भार आहे बरं का. आता आज सांगून ठेवणं पुढं सांगताय, सांगायला वेळ मिळतोय का नाही. पुरे हे 2-3 महिने तुमच्यावर भिजतंय सगळी, सोशल मीडिया फुल झाला, तुमच्या हातात राहून द्या, त्यांचे किती यंत्रणा द्या, पोल मिळलीच पाहिजे. किती यंत्रणा लावते म्हणे, ते म्हणले पाहिजे हे मागायला लय बेकार भेटलं गड्या, वस्तादाला वस्तादच आहे. त्यांनी यादी करून द्या, यादी मी मोडीतो त्यांची. माझ्याकडे मपली जबाबदारी, तुमच्याकडे तुमची. हां, तुम्ही सोशल मीडियावर ते तिकून टाकलं धडाधड सुरू करायचं आपलं. हां, जर आपलं लढायचं ठरलं तर आपलं चिन्ह नाही, पाड्यात ठरलं, पाडायचं लय सोपं आहे मग. हो भाट्यात ना आणला मराठ्याने ह्या बारीनं 8 बायलाच खता कर. त्यामुळे मी अमित काकाला सांगितलं त्या दिवशी, ते आले ते म्हणले मी आंदोलन मोडीत असतो पटेलाचा आणि गुर्जराचा. अमित काकाला सांगितलं मी असं होत नसतं इकडं, टेन्शन घेऊ नका तुम्ही. हां, तिकडं होत असेल ते तुमचं काय असेल ते मला माहीत नाही बा. तिकडं गुजरातचं बेट हे ती हे दीव दमण आहे, तिकडं दारूचे बरेच कारखाने आहेत, सिलवाशाला आहेत, नगर हवेलीला आहे, ते होत असेल तिकडं काही कपड्याच्या कंपन्यात हिरे माणिक मोती आहेत, ते तिकडं काय असेल. इकडं काय जमीन आणि गोट्याचे आहेत नुसते, आणि काय आहे दुसरं इकडं? इकडं काय मॅनेज व्हायला आणि फायनेज व्हायला. इकडं अमित काकाचा डाव चालून देत नाही मी, तुम्ही काळजी करू नका. हां, अमित काका पहिले साहेब होते मोठे, मोदी साहेब होते पहिले त्या टायमाला, अमित काका दुसरीकडे होते त्या टायमाला. आता दोघं बी आहे, तिघं बी होते, आणखी काही अडचण नाही. मी आहे ना, त्यांनी यादी टाकली की घोटाळा घातलाच. हा, त्याच्यातला काल एक माणूस आला होता, सांगू तुम्हाला, हा एक टाईम तुम्हाला तुम्ही म्हणता नाही अवघडच आहे, बोलून घेतो 10 मिनिटं आहे का, 10 मिनिटं आहे का. काल एक माणूस आला त्यांचा, आणि तो म्हणला मी 10 वर्षापासून मला म्हणतात पुढच्या टायमाला तो राईट काम करू, एवढ्या वेळेस आता त्याला जाऊन दे, आपल्याला काही करून निवडून यायचं आहे. त्याला काय म्हणले, आपलं ध्येय सत्तेत जाणं आणि काही करून आपल्याला निवडून यायचं. आणि एवढ्या वेळेस जरा त्याचं ही बरोबर मिरीट बराबर बसतं. माझ्या ध्यानात उशीर येतं रे, ते म्हणलं मिरीट त्याचं बराबर बसतंय म्हणे, तो यावेळेस बसन, तू काय कर, तू थोडी त्याला साथ दिली की आपलं ते शीट निघत आहे, तुला पुढच्या वेळेस. ते आलं माझ्याकडं, ते म्हणते 10 वर्ष झाले मला पुढच्याच वेळेस म्हणते, मी आता मरणार आहे पुढच्या टायमाला, मला पुढच्या टायमाला देतोच का बा? दुसऱ्या बारीनं त्या टायमाला असं आलं म्हणजे हुकरक म्हणला मा, त्याच्यापेक्षा मी काय त्याला येऊन देत नाही, त्याचं नाही मह नाही, मीच का करणार आहे म्हणे सगळं हे होणार आहे. त्यामुळं फडणवीस साहेबांनी किती गणित लावलं आणि अमित काकांनी किती डोकं आपडलं, इथं केस डोक्यावर उगण्याची शक्यता कमी.
इकडचं औषध लागू होतच नाही. हा, इकडं मराठ्यांनीच चेकिंग करून द्यावं लागतं तरच ते औषध लागू होतं, नाही तर होत नाही. इथं मराठ्यासंग डोकं लावायचंच नाही. हा, इथं अवघड खेळ आहे. हा, नसता मग तुमची मजा करा, तुम्ही राजकारणात राहा, तुम्ही सत्तेत राहा, मजा करा. मी जाहीर तुमच्या समोर सांगतोय, तुम्ही तुमच्या मजा करा राजकारणात, काय देणं घेणं नाही. आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची, तुम्ही तुमच्याकडे तिकडं मरा, काय देणं घेणं नाही. मला महासमाज मोठा करायचा, पण नाही दिलं इथं गणित फिनित नाही. त्यांनी याद्या केल्या, दोघाला करून द्या, दोघं तर लागले. हे म्हणते 30 30 राहिले, ते म्हणतो आमच्या 155च्या पुढं थकलंय, थोड्याच विदर्भात गुतलंय. बरं ते टीव्हीला बातम्या येतात, तुम्हाला खरं सांगतो यांचं कुठंच काय झालेलं नाही, चौकट गुतलेलं यांचं. यादी नाही, फादी नाही, काही नाही, काही नाही, नुसते बसत ये. हां, 7-8 बाटल्या पुढं ठेवलेल्या आहेत. ह्या इकडं इकडं मनुके दिसतात, इकडच्या बाजूला बदाम दिसतात, काही नाही. आणि ढोकळा एक दिसतो, तो ढोकळा ठेवलेला आहे मध्ये. जर कोणाकोणाला ढोकळा शुगर असल्यामुळे ढोकळे ढाकळे ठेवते ते टेबलावर काही नाही. दुसरं तुम्हाला सांगतो, यांच्या कोणाच्याच याद्या तयार नाही, यांचा सगळ्याचा फेस पडलेला आहे. त्यांना वाटतं याची यादी तयार करा, तर ते म्हणतात आमची तिसरी फेरी झाली. बरं का, हे आपल्या लेड्यात कडीत ना तुम्ही ध्यानात ठेवा, मराठ्याचे जादू यांना सुधरूनच द्या ना. हे म्हणतात आमची यादी फिक्स झाली, आमच्या काथ्याकूट झाला. काल तर एक शब्द आला, आजचा काथ्याकूट शेवटचा होता, आता फक्त 10 जागेवर राहिले, 105 त्याला, 90 आम्हाला, 85 त्याला, असं. आणि आतून विचारलं का ते म्हणतात कशाचं काय 85 नाही 83 नाही आमचं, ते म्हणते तीच जागा दे नाही तर जमत नाही, चाललो मी बाहेर. काय यांचं गत पण सगळं उघडं पडलं. पण मला आता राजकीय बोलायचं नाही, मी शब्द नाही दिला का, त्यामुळे हे नुसती मराठ्याच्या अंमलबजावणी नका करून देऊ. यांचं काय काय मला माहीत झालं 20 दिवसात आचारसंहिता लागली की यांचं सगळं बेरडच बाहेर काढी तो. हां, काय आहे नाही, मला आत्ता बोलता येणार, मी म्हणलो नाही की मला राजकीय बोलायचं नाही. मला ते लाडक्या बहिणीच नाही माहीत, पण एक लाडका भाऊ सांगतो. माझ्याकडे एक संभाजीनगरला परवा दिवशी माणूस.